श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शिवाचे उग्र आणि भीषण असे स्वरूप म्हणजेच कालभैरव. पंचमुखी शिवाच्या दक्षिणेकडील मुखालाही भैरव म्हणतात. तसेच भैरव हा शिवाचा एक प्रमुख गण असल्याचेही मानले जाते. पुराणाच्या मते, कालिकी पुराणांच्या मते पार्वतीच्या शापाने महाकाळ हा गण भैरवाच्या रूपाने जन्माला आला. त्याचा जन्म रात्रीच्या चौथ्या प्रहरी झाल्याचे मानले जाते. कार्तिक वत अष्टमीला भैरव जयंती हे काम्य व्रत केले जाते. गळ्यात नरमुंड माळा, हातात नरमुंड, अंगावर हत्तीचे कातडे, सापाचे दागिने 4, 8, 12 अधिक हातातून तलवार, बाण, त्रिशूळ, दोरी, 5 चेहरे इत्यादी रूपातील भैरव नावाप्रमाणेच उग्र भासतो. दांडगाई करणाऱ्या माणसाला टोळ भैरव म्हणतात. याचे कारण भैरवाची उग्रता आहे. तर कालभैरव जयंती यंदा 2025 मध्ये 12 नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. अष्टभैरवापैकी कालभैरवाला काशीचा कोतवाल म्हटले जाते. त्याला पापभक्षण, आमर्दक, काळराज इत्यादी नावाने ओळखले जाते. काशीत जाताना प्रथम त्याचे दर्शन घ्यावायचे आणि परतताना त्याच्या नावाचा काळा गंडा बांधायचा अशी प्रथा आहे. उज्जैनजवळील भैरवगड या कोटात त्याचे भव्य मंदिर आहे. कालभैरवाची पूजा केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते. तंत्र आणि मंत्र सिद्धीसाठी देखील तो पूजनीय आहे. ग्रहांच्या त्रासांपासून मुक्ती होण्यासाठी देखील कालभैरवाची पूजा केली जाते. कालभैरव जयंतीच्या निमित्त उपवास आणि पूजा केल्याने अकाली मृत्यूचे भय कमी होते. रोग आणि दोष देखील दूर होतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी जर तुम्ही काही प्रभावी उपाय किंवा प्रभावी सेवा केल्या तर त्याचा सुद्धा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तर असाच एक प्रभावी उपाय तुम्हाला बुधवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी तुम्हाला सकाळीच घरामध्ये काळ्या तिळाचा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा. यामुळे काय होईल तर घरात चहूबाजूने पैसा येईल, कितीही कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कालभैरव जयंती ही कार्तिक कृष्ण अष्टमी तिथी सुरुवात जी आहे तर ती मंगळवार 11 नोव्हेंबर रात्री 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 12 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजून 58 मिनिटांनी संपेल. अशावेळी कालभैरव जयंती ही बुधवार 12 नोव्हेंबर या दिवशी साजरी केली जाणार आहे. तसेच या दिवशी दोन शुभयोग देखील तयार होत आहेत. कालभैरव जयंतीला शुक्ल आणि ब्रह्मयोग तयार होणार आहेत. शुक्ल योगाची सुरुवात सकाळी 8 वाजून 2 मिनिटांनी सुरू होईल आणि ब्रह्मयोग देखील तेव्हा सुरू होणार आहे. ज्योतिषांच्या मते या काळात तुम्ही कालभैरवाची पूजा करू शकता. पूजेसाठी शुभ जो मुहूर्त आहे तर तो सकाळी 6 वाजून 41 मिनिटांपासून ते 9 वाजून 23 मिनिटांपर्यंत. त्यानंतर दुसरा जो मुहूर्त आहे तर तो 10 वाजून 44 मिनिटांपासून ते 12 वाजून 5 मिनिटांपर्यंत. त्यानंतर निशित काळात देखील कालभैरवाची पूजा केली जाते. तर निशित काळ हा रात्री 11 वाजून 39 मिनिटांपासून ते 12 वाजून 32 मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही कालभैरवाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. यावेळी राहुकाळ हा दुपारी 12 वाजून 5 मिनिटांपासून ते 1 वाजून 26 मिनिटांपर्यंत असणार आहे. स्कंदपुराणानुसार ब्रह्मदेव एका गर्विष्ठ झाले आणि त्यांनी रागाच्या भरात भगवान शिवाचा अपमान केला आणि त्यामुळे त्यांचा राग आला आणि त्यांचे चौथे डोके जळून गेले. त्यानंतर भगवान शिवाने कालभैरवाची निर्मिती केली. शिवाच्या आज्ञेनुसार कालभैरवाने ब्रह्मदेवाचे चौथे मस्तक कापले. त्याच्यावर ब्रह्महत्येचा पापाचा आरोप करण्यात आला होता. या पापांपासून मुक्त होण्यासाठी कालभैरव श्रीनगरी काशीला गेला. तो ब्रह्महत्येच्या पापांपासून मुक्त झाला. त्यानंतर कालभैरव कायमचा काशीतच राहिला. कालभैरव यांना काशीचा कोतवाल देखील म्हटलं जातं. या दिवशी त्यांची पूजा विशेषतः अनेक ठिकाणी केली जाते. त्यांची पूजा केल्यामुळे राहू, केतू, शनी दोष यासारखे सर्व दोष दूर होतात. त्याचबरोबर भैरवाची पूजा केल्यामुळे जीवनातील अडचणी, अडथळे देखील दूर होत असतात. तर या दिवशी आपल्याला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला काळ्या तिळाचा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे तर घरातील संकट, शत्रू, आर्थिक अडचण, भय, दृष्टदोष, वाईट ग्रह, अडथळे दूर करण्यासाठी आणि कालभैरवाची कृपा प्राप्त करण्यासाठी. कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी संध्याकाळी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा हा उपाय करा. पण शक्य झालं तर रात्री 12 वाजता निश्चित काळामध्ये जर शक्य असेल तर तेव्हा करू शकता. घरातील दक्षिण दिशेकडे तोंड करून किंवा शक्य असल्यास भैरवनाथाच्या मंदिरामध्ये बसून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायासाठी काही प्रमुख साहित्य जे आहे तर ते आपल्याला लागणार आहे. यामध्ये आपल्याला काळ्या कलरचा एक लहान कपड्याचा तुकडा घ्यायचा आहे. काळे तीळ 8 दाणे घ्यायचे आहे. काळे हरभरे 8 दाणे घ्यायचे आहे. एक लवंग घ्यायचे आहे. थोडेसे भस्म किंवा रुद्राक्ष धारण केल्यास उत्तम. तेलाचा दिवा, काळ्या तिळाच्या तेलाचा दिवा घेतला तर अतिशय उत्तम, 4 वातीसह किंवा मग तुमच्याकडे जे कोणतं तेल असेल ते घेऊ शकता. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? स्नान करून स्वच्छ काळे किंवा पांढरे वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहे. ओम कालभैरवाय नमः या मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे. काळ्या कपड्यावर वरील सर्व वस्तू ठेवायच्या आहे. काळ्या तिळाच्या तेलाचा 4 वातीचा दिवा लावायचा आहे. दिव्याच्या प्रकाशात बसून हा मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीं कालभैरवाय नमः सर्व शत्रून् नाशाय नाशाय दारिद्र्य हर हर स्वाहा. हा मंत्र 21 वेळा जपायचा आहे. नंतर तो काळा कपडा ज्यावर वस्तू ठेवलेल्या आहेत घराच्या दक्षिण कोपऱ्यात किंवा तिजोरीजवळ ठेवा. भैरवनाथाच्या प्रसादाप्रमाणे जतन करावा. याने काय होईल तर घरातील दारिद्र्य, कर्ज, आर्थिक ताण कमी होतो, शत्रूचा प्रभाव कमी होतो, नकारात्मक शक्ती नष्ट होतात, राहू शनी दोष शांती मिळते, जीवनात स्थैर्य, आत्मविश्वास, भयमुक्तता निर्माण होते, घरात रक्षण आणि समृद्धीची ऊर्जा वाढते. नंतर काय करायचं आहे तर दुसऱ्या दिवशी त्या दिव्याची राख झाडाच्या मुळाशी विसर्जित करा. त्या काळ्या कपड्यातील वस्तू 40 दिवस घरात ठेवा. नंतर नदीत किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. कालभैरव हा काळाचा अधिपती आहे. काळ उपाय म्हणजे नकारात्मक काळावर सकारात्मक चेतनांचा विजय. ज्याने हा उपाय श्रद्धेने केला त्याच्यावर काळ स्वतः कृपादृष्टी ठेवतो. त्यामुळे हा उपाय अतिशय विश्वासाने श्रद्धेने करून बघा. खूप प्रभावी हा उपाय तुम्हाला तुमच्या सर्व संकटातनं दूर करेल. घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, शत्रू संपून जाईल, सुख संपत्ती मिळेल. 24 तासात घरातील इडापिडा, नकारात्मकता नष्ट होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी करायचा आहे. शक्य झाल्यास रात्री निश्चित काळात करा, नसेल शक्य तर दिवसभरामध्ये कधीही करू शकता. देवघरासमोर बसून करा किंवा मग कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जाऊन जरी केला तरीही चालेल. करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.